नमस्कार, माय मराठी चॅनल मध्ये स्वागत आहे. आपण आहोत पुणे शहरामध्ये आणि माझ्या पाठीमागे जर पाहाल तर या ठिकाणी मुळशी तालुक्यातील लवळे गावातील जे शेतकरी आहेत अरुण राऊत, खरं तर हे बसलेला आजचा हा जो आहे हा तिसरा दिवस आहे हा. आणि या तिसऱ्या दिवशी त्यांची जी गाडी आहे चारचाकी, त्या गाडीच्या चारचाकीवरती त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांनी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राऊत परिवार खरं तर अनेक वेळा उपोषणाला बसलेला असताना आज ही त्यांची चौथी वेळ आहे उपोषणाला बसण्याची, परंतु एका शेतकऱ्याला खरं तर शासन दरबारी न्यायच मिळालेला नाहीये. आणि आताचा जो शासनाने दिलेला जो हा पंधरवडा करता आजपासून सुरू होतोय आणि ह्या पंधरवड्यामध्ये खरं तर एका बाधित शेतकऱ्याला खरं तर या शासनाकडनं न्याय मिळणार आहे का आणि काय यांच्या मागण्या आहेत जाणून घेऊयात.
413 मधलं 430 मध्ये दाखवलेले. आता त्याच्यावर मी पिरंगुटला मुळशीला उपोषणाला बसल्यावर त्यांनी मोजण्या केल्या, पण त्या मोजण्यांचं गांभीर्य असं आहे की 3-4 मोजण्याच्या 4 हद्दी दिल्या त्यांनी. पेपर एकच बनतोय, थोडासा फरक इकडे तिकडे, पेपर एकच बनतोय, पण हद्दी बाकी 4 दिल्या जातात, 4 हद्दी दिल्या जातात.
हे मोजणीवाले जे चार वेळा मोजणी केल्याच्या नंतर एकाच पेपरवरती चार हद्दी दिलेल्या आहेत.
हा, एकाच.
तुमची मागणी काय आहे आता खरं?
माझी मागणी एकच आहे, मला मोजणे बिजणे काही नको. मला जे 2006 साली कोर्ट कमिशनने जे मोजणी केलेली आहे त्याच्यावर मला हद्दी द्या. त्याच्यावर ज्या खुणा दिलेल्या आहेत ना त्या मोजणी अधिकाऱ्यांनी, त्या याच्यावर हद्दी द्या मला. काय त्यांनी जी चूक केलेली ना ती तुम्ही घेऊन चुक्या करू नका दुसऱ्या. यांनी ती चूक त्यांनी केलेली ना 2006 साली, त्याच्यावर ही सगळ्या अशा चुका करतात.
आज तुम्ही तिसरा दिवस आहे आज तुमचा इथं बसण्याचा प्रशासकीय इमारत. आज खरं तर ही पुणे जिल्ह्यातली महत्वाची इमारत समजली जाते. समोर असलेलं विधान भवन आणि ही प्रशासन इमारत. या इथं बसल्याच्या नंतर तुमच्याकडे कुठले अधिकारी आले का?
मला बसल्याच्या दिवशी संध्याकाळी मला शिंदे साहेब,
कोण येते शिंदे साहेब? कोण आहे?
शिंदे साहेब हे उपसंचालक, त्यांनी बोलवून घेतलं.
उपसंचालक,
त्यांनी खूप वेळ घेतला. त्यांनी ह्या मोजणीच्या सगळ्या चौकशी केल्या, ह्या 3 मोजण्या, 4 मोजण्या आणि ही मोजणी चौकशी केली त्यांनी, सगळी तपासणी केली त्यांनी, जवळजवळ 3-4 तास घालवले. हे बाकीच्या सगळ्या मोजण्या खोट्या ठरल्या, तिथं सगळे पॉईंट सापडले त्यांना.
बरं बरं.
त्यांना मी मानतो काय किंवा एवढा हुशार अधिकारी इथं मला आज मिळाला, त्यांना मानतो मी. पण त्याच्यावर त्यांनी निर्णय काय घेतला नाही. मला म्हणलं ह्याच्यावर नाही ना हद्दी द्या मला, नाही मला वेळ लागल. आता मी तर उपोषणाला बसलोय, तो उपोषण आहे माझं, वेळ महिन्याचा, बरं महिन्याचा वेळ लागेल तर मला ह्याच्यावर हद्दी द्या, चलाची लेखी द्या, मी तुमच्या हाताने ज्यूस घेतो आणि उपोषण सोडतो.
बर.
नाही म्हणले मला वेळ लागेल आणि मी भविष्य आहे का, त्याचं काय घडू शकतं मला काय माहिती. म्हणजे ह्या मोजणीवर बी त्यांचा विश्वास नाही.
हे शासनाचीच मोजणी आहे का प्रायव्हेट मोजणी?
ही शासनाची मोजणी आहे, ही कोर्ट कमिशनची मोजणी आहे. याला हायकोर्टाने याच्यावर निकाल दिलेला आहे, याला कुणीही बदलू शकत नाही. पण ही लोकांना कुणी अधिकार दिला ही मोजणीत बदल करायला?
आणि या हद्दी बदली करायला आणि कपरत बदली करायला.
ह्याच्यावरती काय निर्णय, कोर्ट कमिशनचा निर्णय काय आहे या प्रकरणात?
कोर्ट कमिशनचा निर्णय ह्या हेमंत निगड्यांनी जे घर माझं चुकीचं दाखवलंय तर त्याच्या प्रतिवाद्याला हे की बाबा हे घर पाडून घ्या आणि तुमची जागा मोकळी करा.
किती वर्ष झाले या गोष्टीला?
ह्या गोष्टीला झालं जवळजवळ 30 वर्ष.
तर 30 वर्षापूर्वी केलेल्या मोजणी सुद्धा आज मोजणी अधिकारी ठाम नाहीये.
मोजणीला 20 वर्ष झाली, त्या मोजणीला बी अधिकारी ठाम नाही. याचा अर्थ अधिकारी बदलल्यावर मोजणी बदलायची का? आणि समजा ह्या 20 वर्षात जर काय तिथं डेव्हलप झालं त्याच्यात बदल करायचा का? म्हणजे ह्यांच्या म्हणजे जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेवर ह्यांचाच विश्वास नाही का? इथं प्रश्न उभा राहिलाय. आणि आता समजा हे मी बॅनर लावले किंवा काय लागलं, आज समजा बावनकुळे साहेब असतील, आता ह्यांनी एवढं महसूल खात्यात सुधारणा करतात, वरून करतात सुधारणा, किंवा अजितदादा सुद्धा एवढे गरिबांचे समजा कैवारी आहेत समजा आमच्या शेतकऱ्यांचे, इथं का दखल घेत नाही?
पालकमंत्र्यांना काय सांगाल तुम्ही?
पालकमंत्र्यांना एक सांगावं की आता हे अधिकारी तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत. एका अधिकाऱ्याचं म्हणणे, मी उपोषणाला बसलो त्यावेळेस आलेले या उपोषणाच्या आधी, किंवा आमच्या डोक्यावर पालकमंत्र्याचा हात आहे. का पालकमंत्री आमचा आहे, अधिकाऱ्यांचा नाही पालकमंत्री. पालकमंत्र्यांना आम्ही निवडून दिले, जनतेचा पालकमंत्री, तर पालकमंत्र्यांनी जनतेचा विचार करावा. काय अजितदादांना माझी विनंती आहे, मी का प्रयत्न करतोय, माझं कॉन्टॅक्ट होत नाही कोणाशी, माझं बावनकुळेंशी कॉन्टॅक्ट, बावनकुळे साहेबांशी कॉन्टॅक्ट झालेले आहे, त्यांच्या PNC HDOशी बोलणं झालेलं आहे. का दखल घ्या, शेतकरी मारू नका, अन्यथा अशा देशात शेकडो आत्महत्या चालू आहेत रोजच्या, त्याच्यात गरीबाचा माझा नंबर लावू नका.
आजही पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री आजही पुण्यामध्ये आहेत.
मी मेसेज टाकल्यात HDO ला यांना, मी मेसेज टाकलेले आहेत, काय काल फोन माझे उचलले नाहीत. मी इथं चक्कर मारावं ना हो, बघावं काय चाललंय. माझं म्हणणे तरी महसूल विभागाने माझं म्हणणे ऐकून घ्यावं.
तुम्ही तुमच्या गाडीवरती लिहिले मी तुमचा मतदार नाही का? मग तुमच्याकडे आज जे काय आमदार असतील, खासदार असतील, यांची काय भूमिका आहे?
आहेच ना मतदार. आता तुम्ही बी पाहताय, तुमच्या माध्यमातून मागे बी बोललोय मी हा विषय, तुम्ही बी तालुक्यातले, तुम्हाला माहिती मला कोणत्या आमदार खासदारांनी कोणी मदत केली का? का मी मतदार आहे ना, अहो हक्काने मी हक्काचा मतदार आहे त्यांचा. मी काय सुप्रियाताईंचा असेल किंवा आमदारांचा असेल आमच्या.
तर आज तुमचा शेवटचा पर्याय जो तुम्ही आत्मदहनाचा निवडलेला आहे, ह्या स्टेप पर्यंत इथपर्यंत का जावं लागलं तुम्हाला?
काय माझं जर राहतं घर हे जाणून बुजून लागते ते अधिकारी, खालपासून वरपर्यंत जर भ्रष्ट आहे ते सगळे. आता शिंदे साहेबांनी एका रात्रीत निकाल बदलला ना, म्हणजे ते माझ्यासाठी सोमवारी रात्री देव होते आणि ते दुसऱ्या दिवशी लगेच यमदूत झाले, माझ्यासाठी यमदूत झाले.
बरोबर. म्हणजे जे काय संचालक आहे, उपसंचालक यांनी तुम्हाला पहिले एक वेगळं सांगितलं आणि नंतर वेगळं सांगितलं.
दुसऱ्या दिवशी वेगळं. आणि आता ते म्हणतात की प्रशासनाला वेठीस धरताय तुम्ही उपोषण करून. अहो आमची काय लायकी आहे प्रशासनाला वेठीस धरायची? अहो अख्ख्या शेतकऱ्याला तुम्ही वेठीस धरले, सर्वसामान्य जनतेला वेठीस धरले तुम्ही. अहो तुम्ही सर्वसामान्यांची कामं करतच नाही, तुम्ही फक्त धनाढ्य लोकांची पैशावाल्यांची कामं होते त्या ऑफिसमध्ये.
पाहतोय ना मी आज गरीब आहे त्यात पायाने येऊन त्या तिथे मोठ्या मोठ्या गाड्या येऊन ते खुश होऊन बाहेर राहतात, पण आज शेतकरी रडत बाहेर राहतात तिथून.
तर आज मागे ते देखील तुम्ही 17 दिवस उपोषणाला बसले होते, 17 दिवशी सुद्धा प्रशासनाने दखल घेतलेली नाही आणि आजही तिसरा दिवस तुमचा आज या ठिकाणी आहे.
नाही.
प्रशासन सकाळी एक बोललं जातंय आणि संध्याकाळी एक बोललं जातंय. तुमची शेवटची भूमिका काय असणार आहे?
माझी शेवटची भूमिका, मी इथं आत्मदहन करल. मला जर हे केलं नाही ना तर मी आत्मदहन करल, कारण माझं खोटं असलं तर मला ह्या चार प्रश्न उत्तर द्यावं जाग्यावर, जाग्यावर ग्राउंड लेवलला उत्तर द्यावं माझी, मी थांबतो. इथं ऑफिस मधून गोळ्या मारायच्या नाही, एसीत बसून कागद रंगवायचे नाही नुसती. जे मला कागदावर आहे ते जमीन द्यायचे यांनी काय तरच मी मान्य केलं, अन्यथा मी उठणार नाही. माझ्या कसलाही दबाव आणू द्या, काय दबाव आणला तर मी माझं मी तवीश पिऊन आत्महत्या करेल.
जो विभाग आहे हा महसूलचा, हा सुद्धा त्यांच्या निर्णयावरती ठाम नसल्या कारणाने आज मुळशी तालुक्यामध्ये केलेलं 17 दिवसाचं आंदोलन हा शेतकरी आज प्रशासन इमारतीच्या समोर आजच्या तिसऱ्या दिवशी येऊन या ठिकाणी थांबलेला आहे आणि या शेतकऱ्याचा शेवटचा टप्पा जो आहे हा आत्मदहनाचा आहे. मग तो कशा पद्धतीने ते करतील हे आज ते स्पष्ट करत नाहीये.
नाही, मी स्पष्ट नाही करणार, पण मी करणार.
म्हणजे ते त्यांच्या निर्णयावरती खरं तर या ठिकाणी ठाम आहे आणि याला जबाबदार असणार आहे या ठिकाणी महसूल विभाग आणि प्रशासन यंत्रणा. कॅमेरामन हरीश म्हात्रेचा संपादक पप्पू गंधारे, माय मराठी.